दोन हजार पंचवीस चैत्र नवरात्रीत हे उपाय करा, धनधान्य सुख संपत्ती येईल घरा. चैत्र नवरात्री दोन हजार पंचवीस करा हा उपाय. लक्ष्मी मातेचे उष्टे सांडल्याने धनधान्य सुख संपत्ती येईल घरा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चैत्र नवरात्रीत अखंड ज्योतीचे विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय कोनात म्हणजेच दक्षिण पूर्व अखंड दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने रोग दूर होतात असे वास्तुशास्त्राचे तज्ज्ञ सांगतात. यासोबतच शत्रूपासूनही सुटका मिळते. चैत्र नवरात्रीच्या काळात लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीच्या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत. तसे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकृष्ट होते आणि यासोबतच धन संपत्तीतही वाढ होते. चैत्र नवरात्रीत अनेक जण घटनास्थापन घटस्थापना करून शारदीय नवरात्रीप्रमाणे घटाचे पूजन करतात. परंतु तुमच्याकडे चैत्र नवरात्रीत घट पूजण्याची प्रथा नसली तरी नवरात्रीचे नऊ दिवस पाण्याने भरलेला कलश घट घराच्या ईशान्य को कोनाड्यात ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा पूजेसाठी शुभ असते. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी भरलेला मंगल कलश नवमीच्या दिवशी फुलझाडांना पाणी घालून रिता करावा. तत्पूर्वी आम्रपल्लव घेऊन कलशातले पाणी घराच्या सर्व कानाकोपऱ्यात शिडकावे. त्यामुळे घरातील वातावरण मंगलमय आणि पवित्र होते. तसेच नकारात्मक शक्ती निघून जातात. नवरात्रीचा उपास किंवा दैनंदिन पूजा करण्याचे चैत्र पंचमीला म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कुमारिकेला आणि अष्टमी नवमीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रीला तसेच ज्येष्ठ महिलेला बोलावून जेवू घालावे, यथाशक्ती दान करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. आपल्या घरात अतिथी रूपात आलेल्या लक्ष्मी मातेचे उष्टे सांडल्याने भरभराट होते. तसेच चैत्र नवरात्रीत हळद कुंकू समारंभ आयोजित करून सुवासिनींची ओटी भरावी आणि त्या ओटीतील थोड्या अक्षदा प्रसाद म्हणून आपल्या तांदळाच्या डब्यात टाकावेत. त्यामुळे अन्नपूर्णेचा आशीर्वाद लाभून घरात कोणत्याही गोष्टीची उणीव भासत नाही. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.